जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांविरोधात नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त चांगलेच आक्रमक झाले असून धुळ्यातील आग्रा रोड भागातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या आवारात वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी वडेट्टीवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. विजय वडेट्टीवारांनी जाहीरपणे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी भक्त परिवाराकडून देण्यात आला.
श्री जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे. त्याचा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत. हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरू श्री येत असतात, त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नीक तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज कोण आहे? तर याला याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत. त्याचबरोबर आज जगद्गुरू श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे. आज जगद्गुरू श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने आज पूर्णपणे या जगात कार्य करत आहे, तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला. यासाठी यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये, हाही एक संदेश आम्ही इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आम्हाला <clears throat> जे काही जगद्गुरूंना आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे, तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफीनामा मागायचा आहे आणि जगद्गुरू माऊलींची तू पूर्णपणे माफी मागून त्यांना साक्ष द्यायचं आहे.
विजय वडेट्टीवारांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात संपूर्ण महाराष्ट्रभरात वडेट्टीवारांविरोधात भक्त परिवाराकडून आंदोलन केलं जात आहे. या घटनेचे पडसाद धुळ्यात देखील उमटले असून धुळ्यातील भक्त परिवारानं एकत्र येत विजय वडेट्टीवारांविरोधात हे आंदोलन केलं. यावेळी जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे धुळे जिल्हाध्यक्ष हेमंत तागड, उपाध्यक्ष विनायक सरोदे, अशोक वाणी, ललितेश गायकवाड, रतिलाल खैरनार, कांतीलाल चौरे, गुलाब भोये यांच्यासह शेकडो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
कुटुंबाला न्याय, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
धुळे तालुक्यातील कुसुंबा या ठिकाणी 10 वर्षीय बालिकेवर 53 वर्षाच्या नराधमानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलिसांनी तात्काळ मुख्य आरोपीला अटक केली. मुख्य आरोपीच्या नातेवाईकांकडून पीडित बालिकेच्या परिवाराला धमकवण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांकडून आणि नातेवाईकांकडून करण्यात आलाय. यामुळे त्यांना देखील तात्काळ अटक करून मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी. या केसमध्ये तपास अधिकारी म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. तपासामध्ये कोणत्याही प्रकारच्या उणिवा ठेवण्यात येऊ नये. सरकार पक्षातर्फे उत्तम विधिज्ञांची नेमणूक करण्यात यावी. पीडित कुटुंबाला शासनाकडून योग्य ती मदत मिळावी. विविध मागण्यांचं निवेदन पोलीस प्रशासनाला यावेळी देण्यात आलंय. दरम्यान यावर सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ इतर आरोपींना देखील अटक करण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलंय. यावेळी पीडित कुटुंबासह कुसुंब्यातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही कुसुंबे गावातील सर्व दलित बौद्ध समाज बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी SP साहेबांना देण्यात आला आहे की कैलास पंडित चव्हाण हा कुसुंब्याचा रहिवासी असून त्यांनी एका 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला जीवे ठार मारण्याची तिला धमकी दिलेली होती. आम्ही त्याच प्रकारे आम्ही तालुक्याला, धुळे तालुक्याला आम्ही निवेदन द्या, गुन्हा दाखल केलेला आहे आणि SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कठोर ते शासन झाली पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची, सर्व समाज बांधवांची अशी अपेक्षा आहे की न्याय त्या पीडित महिलेला, त्या मुलीला मिळाला पाहिजे, अशी सर्वांची आमची मागणी आहे.
कठोर कारवाई झालेली पाहिजे.
या प्रकरणातील काही
मुख्य आरोपी कैलास पंडित चव्हाण आहे आणि सह आरोपी हे दोघं आरोपी आहेत. त्याच्यातला मुख्य सह आरोपी हे मोकाट फिरत आहेत आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली गेली नाही आहे, त्यांच्यावर शासन झालेलं नाही, ते मोकाट मोकाट फिरतायत. तर त्यांना लवकरात लवकर तात्काळ अटक झाली पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची, समाज बांधवाची अपेक्षा आहे आणि पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मालमत्ता कराच्या वसुलीसाठी मनपाच्या वतीनं युद्धपातळीवर वसुली मोहीम सुरू करण्यात आली आहे. विविध पथकांच्या माध्यमातून शहरातील विविध भागातील थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसूल केला जातोय. अशातच स्वतः मनपाचे आयुक्त अमिता दगडे पाटील मैदानात उतरल्यात. आयुक्त मैदानात उतरताच विराज सिरामिक्स मालकांनी 4 लाखांचा थकीत कराचा धनादेश आयुक्तांच्या हातात सुपूर्द केलाय. शहरातील सर्वच थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसुली व्हावा यासाठी आयुक्तांनी पारोळा रोड भागातील अनेक थकबाकीदारांना थकीत मालमत्ता कर भरण्याचं आवाहन केलंय. मालमत्ता कर न भरणाऱ्या थकबाकीदारांवर कारवाई करण्याचा इशारा देखील आयुक्तांकडून देण्यात आलाय.
ज्यांच्याकडनं थकबाकी वसूल करणं अपेक्षित आहे. यावर्षी कुठल्याही हालतीमध्ये शास्ती माफी होणार नाही आहे. त्यामुळं तो वसुलीचा जो हे आहे, आता दुर्दैवानी आयुक्तांना पण बाहेर पडायला लागतं. यापुढे ही कारवाई अशीच निरंतर चालू राहील. ज्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांच्या 10 दिवसामध्ये ऑक्शनची प्रोसिजर पण आम्ही स्टार्ट करणार आहोत. या ऑक्शनमध्ये कुणी सहभागी नाही झालं तर या लोकांच्या याच्यावर मालमत्तेवर महानगरपालिकेचं नाव लागेल आणि ते नाव तोपर्यंत असेल जोपर्यंत ती थकबाकी क्लिअर होणार नाही. त्यामुळे यापुढे ही प्रक्रिया निरंतर चालू राहील. 1 तारखेला हे जे बिगेस्ट डिफॉल्टर आहे 50,000च्या वरचे, त्यांची सगळ्यांची नावं आम्ही पेपरमध्ये पण जाहीर करणार. आज आता जवळजवळ 10 लोकांवर तरी माझं टार्गेट आज 10 जणांचं आहे. तर काही हॉटेलचे जागा आहेत तर तिथे वसुली खूप दिवसापासूनची बाकी आहे आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर या लोकांवर आम्ही कारवाई करतो. 5 लाख आणि त्याच्या वरच्या रकमा आहेत काही जणांकडे, त्याच्या खालच्या पण रकमा आहेत. तर मोठ्या प्रमाणावर टॅक्स ज्या ज्या प्रॉपर्टीचा थकीत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही वसुली करणार.
याप्रसंगी आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह कनिष्ठ अभियंता चंद्रकांत उगले, कर वसुली अधिकारी मधुकर निकुंभ, रविकिरण पाटकरी, अनिल साळुंखे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खाद्यतेलाच्या टाक्यांनी भरलेलं पिंपळनेर येथील चोरीला गेलेलं पिकअप वाहन अवघ्या 3 तासातच तालुका पोलिसांनी धुळ्यातून हस्तगत केलंय. या प्रकरणी 7,08,800 रुपये किमतीच्या मुद्देमालासह वाहन ताब्यात घेत आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्या. कमी वेळातच योग्य तपास करून गुन्हा उघड केल्यानं तालुका पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आरिफ नूर मोहम्मद शेख असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. 22 फेब्रुवारीला सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास सोयाबीन खाद्यतेलाच्या 8 टाक्या ठेवलेलं पिकअप वाहनाची चोरी झाली होती. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या 3 तासातच बिलाडी ते जापी रस्त्यावरून सदरच्या पिकअप वाहनाला मुद्देमालासह ताब्यात घेतले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस हवालदार हर्षल धनगर, police Naik Sandeep Shinde, police constable Ravindra Sonawane, Dheeraj Sangle, Rahul Deore, Pratik Desale आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील कैलासवासी बापूसो NZ मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलामुलींचं बालगृह संलग्न कार्यशाळा शिरपूर निवासी मतिमंद मुलांचे विद्यालय शिरपूर यांच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं होतं. अनाथ मतिमंद मुलांचं बालगृह संलग्न कार्यशाळा आणि विद्यालय आयोजित बौद्धिक अक्षम विविध कला व गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रम उत्सव कलागुणांचा गजर सुप्त गुणांचा हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अनाथ मतिमंद मुलांनी विविध प्रकारचे सादर करण्यात आलेले नृत्य कलागुण पाहून उपस्थित मान्यवरांनी खूपच कौतुक केलं. काही उपस्थित मान्यवरांचे अनाथ मतिमंद मुलांचे कलागुण पाहून डोळेच पाणावले. ज्या मुलांना बोलता येत नाही, ऐकू येत नाही, मतिमंद आहेत अशी मुलं एवढी सुंदर कलागुण सादर करू शकतात हे पाहून उपस्थित मान्यवर आश्चर्यचकित झाले.
क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई, जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. चलो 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 नए ख्वाब बुन ले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीनाथ पावरा होते. कार्यक्रमाचे उद्घाटक जितेंद्र पापळकर, विशाल नरवाडे होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे, अध्यक्ष रमेश मराठे, शरद मांडलिक, जितेंद्र खंडेराय, महेंद्र माळी, उषा साळुंखे, मालसिंग पावरा, के के पाटील, डॉक्टर सुनील पावरा आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. समाजसुधारक संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांनी साक्री शहरात रॅलीचं आयोजन केलं होतं. संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेची पूजा आणि पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी श्रीराम मंदिरापासून मिरवणूक काढण्यात आली होती. श्रीराम मंदिर, सुभाष चौक, लक्ष्मी रोड, विजय मशिनरी, संतोषी माता मंदिर, मेन रोड असं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. गाडगे बाबा महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी स्वइच्छेने गरीब राहणी स्वीकारली होती. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. गाडगे महाराजांची सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. 20व्या शतकातील समाजसुधारक आंदोलनामध्ये ज्या महापुरुषांचा सहभाग आहे, त्यापैकी एक महत्त्वाचं नाव गाडगे बाबा यांचं आहे. यावेळी संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन अनेक मान्यवरांनी आणि समाज बांधवांनी केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मान्यवर आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.